आयुष्यातल्या आर्थिक अडचणी कधीच संपत नाही. आपल्याला वाटतं खूप पैसा यावं, खूप पैसा कमवावं, कष्टाने कमवावं, पण तो यावं. पण काय असते, माता लक्ष्मी चंचल असते, ती काय स्थिर राहत नाही आणि त्यामुळे आलेला पैसा, कमवलेला पैसा हा निघून जातो आणि त्यामुळे आर्थिक अडचणींमध्ये बाधा तयार होते, म्हणजे त्या गोष्टी वाढत राहतात. तुम्हाला मी आज एक साधा सोपा असा उपाय सांगणार आहे आणि तो उपाय तुम्हाला दर शुक्रवारी म्हणजे अगदी कायम केला तरीही चालेल. एकवीस शुक्रवार, एका एकावन्न शुक्रवार, अकरा शुक्रवार किंवा सलग सोळा सोळा वेळा तुम्ही म्हणजे शुक्रवारपासून ते पुढचे सोळा दिवस तुम्ही करू शकता. करायचं काय आहे तर अशा प्रकारे जे विष्णूंचे दिवे असतात, विष्णू लक्ष्मी दिवा ह्याला म्हणतो, शंख आणि चक्र हे जे दिवे असतात यामध्ये तुपाची वात लावायची आहे, तुपाचे दिवे लावायचे आहे आणि ह्या तुपाच्या दिवेच्या समोर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम आणि महालक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे ह्या विष्णूंच्या शंख आणि चक्र दिव्यासमोर. तुम्हाला सांगते, इतके सुंदर असे प्रभावी रिझल्ट्स आहेत, तुम्हाला याचे प्रभाव इतके सुंदर दिसतील. शुक्रवार हा माता लक्ष्मी समोर जितकं तुम्ही समर्पण होऊन सेवा कराल, माता लक्ष्मी तुमच्यासाठी तेवढी धावून येईल आणि तुमच्या आर्थिक अडचणींमध्ये तुम्हाला मदत करेल. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.